नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक बटाटा आणि एक वाटी शाबूपासून नवीन असा नाश्ता बनवणार आहे. तर उपासाला किंवा असं बी खाऊ शकता तुम्ही उपास नसल्यावर. तर इथं मी शाबू घेतलेला आहे. तर आता ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर एकदम नवीन असा नाश्ता आहे. शाबू किंवा शाबूची खीर अजिबात बनवणार नाही किंवा पराठा पण बनवणार नाही, तर वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे. तर इथं मी दोन बटाटे घेतलेत, मध्यभागी काप करून एक गिलास पाणी टाकायचे आणि हे शिजवून घ्यायचे दोन ते तीन शिट्ट्यामध्ये. आता इथं दोन चार मिरच्या घेतलेल्या आहेत मी, तर भाजून घ्यायच्यात. तर मिरची भाजून बारीक वाटून घ्यायची, मिरची भाजलेली आहे. आता इथे शाबू भाजायचा आहे, मध्यम गॅसवर भाजायचा आहे, करपू द्यायचा नाही किंवा कच्चा पण राहू द्यायचा नाही. एकदम छान असा हलका हलका असं शाबू भाजल्यावर होते. तर यासाठी मी असं भाजून घेणार आहे. गॅस बंद केलेला आहे. आता हे शाबू असाच दहा ते वीस मिनटं झाकून किंवा असंच थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथं शिट्ट्या झालेल्या आहेत तीन, तर आता गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता एकदम शाबू असा लाह्या झाल्यासारखा झालेला आहे. तर आता एकदम थंड झालेला आहे. तर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. आता एकदम छान असं पावडर तयार झालेलं आहे किंवा शाबूचं पीठ. आता चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आता इथं मी चाळणीनं चाळून घेणार आहे. तर वरचं जी बारीक कण्या राहिल्या ती आणखीन डबल मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. आता हे दुसऱ्यांदा वाटलेलं पण ह्याच्यात चाळून घ्यायचे आणि राहिलेल्या वरच्या कण्या आहेत ती पराठा किंवा थालीपीठ बनवण्यासाठी वापरायचे. तर हे बाजूला ठेवायचे कारण कचकच लागते. तर आता हे पीठ बाजूला ठेवलेलं आहे. इथं दोन बटाटे आहेत ते सोलून घ्यायचे. आता इथं दोन्ही पण बटाटे सोलून घेतलेले आहेत. तर हिरवी मिरची पण एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे मिरचीमध्ये. आता इथे पेस्ट तयार झालेली आहे. तर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर ही बाजूला काढून ठेवायचे एक बटाटं आणि एक बटाटा या पिठामध्ये खिसून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि हिरवा मिरचीचा ठेचा टाकायचा आहे.
थोडं थोडं आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून एकदम छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर शाबू असल्यामुळं पीठ ही नंतर गच्च होतं, यासाठी थोडंसं सैलसर असं मळून घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर याच्यात शेंगदाण्याचं कूट पण टाकलं तरी चालतंय, पण मी टाकलेलं नाही. आता इथे पीठ मळून झालेलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. दहा मिनटं असंच ठेवायचे. तोपर्यंत इथं मी या नाश्त्यासाठी मी भाजी तयार करून घेणार आहे बटाट्याची. ते एक बटाटा आहे त्याच्या फोडी बनवून घ्यायच्या. आता इथं एक ते दोन चमचे तेल टाकायचे. आता या तेलामध्ये हिरवी मिरची परतून घ्यायची आणि बटाटा टाकून घ्यायचे. जिरे जर खात असला तर जिरे पण टाकले तर चालतात, तर मी जिरे टाकलेले नाहीत. तर असंच तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता पाणी टाकायचे. तुम्हाला जेवढी भाज्या लागणार आहे तेवढं पाणी टाकलं तर चालतं याच्यामध्ये. तर आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाच मिनिट उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. आता इथं भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तर मी आज ह्या शाबूच्या चपात्या किंवा तुम्ही पराठा काही पण म्हणू शकता ह्याला. तर मी आता ह्याचे असं पुरी प्रश्न तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी सर्वच तयार करून घेणार आहे. आता इथं भाजून घेणार आहे मी. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, तूप टाकायचे. तुपामध्ये छान असं खमंग भाजून घ्यायचे. तुम्ही याला चपाती म्हणा किंवा पराठे म्हणा उपवासाची, तुम्ही ह्याला काही पण नाव देऊ शकता. तर मी आता हे सर्व उपवासाचा पदार्थ असं भाजून घेणार आहे. तर बघू शकता एकदम खमंग असं भाजून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी सर्व तयार करून भाजून घेणार आहे. दह्यासोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत एकदम चवदार असं रेसिपी लागते खायला पण.
आता इथं तयार झालेला आहे. आता याच पद्धतीनं सर्व मी उपवासाचा पदार्थ भाजून घेतलेला आहे. तर इथं भाजी पण तयार झालेली आहे. तर मी आता ताट वाढून घेत आहे आणि दही पण घेतलेलं आहे सोबत. जर तुम्हाला शाबू आवडत नसेल तर हा पदार्थ करून बघा एकदा. Rp kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.